आणि याच नागपूर दंगलीवरून ठाकरेंनी शिंदेंकडे आता अंगुली निर्देश केलाय. कारण एका ठिकाणी भाजपचे आमदार नगरविकास खात्यातील भ्रष्टाचार बाहेर काढतात, दुसरीकडे नागपुरात दंगल घडते. त्यामुळे ही दंगल नेमकी कुणाची असा सवाल ठाकरेंनी विचारलाय.
म्हणजे ज्या काळात ही दंगल घडली त्याच अधिवेशनात भारतीय जनता पक्षाचे आमदार एकूणच नगरविकास आणि ठाणे महापालिकेतला ठाणे शहरातला भ्रष्टाचाराचा सगळा कारभार हा चव्हाट्यावरती आणतायत. म्हणजे नेमकं भांडण ही दंगल आहे तरी कोणाची, हाही एक विचार करण्यासारखा विषय की याच्यामागे हा निव्वळ योगायोग आहे का की नागपूरमध्ये बऱ्याच वर्षांनंतर दंगल घडते आणि सत्ताधारी पक्षातलेच लोक हे ठाण्यातल्या आणि त्यांच्या नगरविकास खात्यातल्या भ्रष्टाचाराची सगळी लक्तरं बाहेर काढतायत. हा योगायोग हा सुद्धा एक पाहण्यासारखा आहे किंवा अभ्यास करण्यासारखा आहे.
कुठे ना कुठेतरी या सरकारच्याच मध्ये जे कोण काही व्यक्ती असतील, मग ते मंत्री असतील, उच्च पदावर असतील, ते सीएमना थोडं डिस्लॉज करण्याचा प्रयत्न करतायत का, अंडरमाइन करण्याचा प्रयत्न करतायत का? तिथे RSSचं मुख्यालय आहे, तिथे मुख्यमंत्री तिकडचेच आहेत, गडकरी साहेब तिकडचेच आहेत. याच सरकारमध्ये काही असे घटक आहेत का ज्यांना सीएमना अंडरमाइन करायचं आहे, या राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती अंडरमाइन करायची, दाखवायचं की गृहमंत्री फेलियर आहेत? काही असे घटक आहेत का ज्यांना उद्योग आणायचे नाहीत महाराष्ट्रामध्ये? असेही असू शकतात, काही डीप स्टेट असू शकतं ना याच्यात. त्याच्यावर तर मुख्यमंत्री महोदयांनी विचार केला पाहिजे.